अहो मंडळी, गट ब आणि गट क ची तयारी करताय? मग लक्षात ठेवा, प्रश्नपत्रिका म्हणजे यशाचं शस्त्र आणि ते शस्त्र तुमच्या हातात देत लोकसेवा पब्लिकेशनचं कंबाईंड पुस्तक. चला तर मग आज आपण या पुस्तकाचा सविस्तर आढावा घेऊया. विद्यार्थी म्हणून आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न काय असतो माहिती आहे? कुठून अभ्यास सुरू करायचा, काय महत्वाचं, काय कमी महत्वाचं हे ठरवलं पाहिजे. आणि मागच्या प्रश्नपत्रिका कुठे मिळतील? बरं, काही जण पीडीएफ शोधत बसतात, काही जुनी पुस्तके घेतात, पण ती इनकम्प्लीट असतात आणि तेवढ्यातच वेळ जातो, गोंधळ वाढतो आणि आत्मविश्वासही कमी होतो. हीच समस्या सोडवण्यासाठी Appa Hatnure सरांनी तयार केलं आहे लोकसेवा पब्लिकेशनचं कंबाईंड संयुक्त गट ब व गट क पूर्व स्पष्टीकरणासह. हे पुस्तक म्हणजे एकदम वन स्टॉप सोल्युशन आहे. दोन हजार अकरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण, फक्त उत्तर नाही तर का ते उत्तर आहे हे स्पष्ट केलं आहे. गट ब आणि गट क दोन्हींसाठी एकत्र तयारी म्हणजे दोन्ही गोष्टी एकदमच कव्हर. नवी सातवी आवृत्ती दोन हजार पंचवीस सव्वीस ची अगदी ताज्या पद्धतीने अपडेट केलेली आहे. चला तर पाहूया त्या पुस्तकाचं नेमकं काय आहे. प्रश्नपत्रिकेचं सविस्तर विश्लेषण दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस, प्रत्येक प्रश्नासोबत डिटेल स्पष्टीकरण, मागच्या वर्षीच्या ट्रेंड समजून घेण्यासाठी अगदी उपयोगी. स्पर्धा परीक्षेतील महत्वाचे टॉपिक्स म्हणजे इतिहास, भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी, राजकारण, सगळं कव्हर. शॉर्टकट, सोपी ट्रिक, टाइम मॅनेजमेंट कसं करावं, कुठले प्रश्न कधी सोडवायचे, मार्किंग स्कीमचा फायदा कसा घ्यायचा, हे सर्व या पुस्तकात दिलंय. मागील प्रश्नपत्रिका सोडवताना विद्यार्थी स्वतःच लेवल तपासू शकतात. कमजोरी आणि ताकद ओळखून त्यावर काम करता येतं. हे पुस्तक घेतल्यावर तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण तयारी एका जागी, सोप्या भाषेतील स्पष्टीकरण, त्यामुळे समजायला सोपं, कुठलंही टॉपिक वाया जाणार नाही. कन्फ्यूज वाढते कारण तुम्ही प्रत्यक्ष मागच्या प्रश्नपत्रिका, कॉन्फिडन्स कमी, कुठलाही टॉपिक वाया जाणार नाही. कॉन्फिडन्स वाढतो कारण तुम्ही प्रत्यक्ष मागच्या प्रश्नांवर सराव करता. समजा एखादा विद्यार्थी आहे रोहित. रोहितने दोन तीन वर्ष तयारी केली, पण योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे वारंवार परीक्षेत मागे पडला. पण ज्या वर्षी त्याने हे लोकसेवा कंबाईंड पुस्तक घेतले तेव्हा त्याला लक्षात आलं की मागील प्रश्न कसे रिपीट होतात, कोणते टॉपिक्स जास्त विचारले जातात आणि स्पष्टीकरणामुळे तो फक्त उत्तर नाही तर कॉन्सेप्ट पण समजून घेतो. आणि मग काय, रोहितची निवड झाली. तर मित्रांनो, जर खरंच गट ब आणि गट क मध्ये यशस्वी व्हायचं असेल तर हे पुस्तक म्हणजे तुमच्या तयारीचं सर्वोत्तम हत्यार आहे. Lokseva Publication COMBINE संयुक्त गट ब व गट क, Appa Hatnure सरांचं हे पुस्तक आजच घ्या. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक पण दिली आहे. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून तयारीसाठी आमचं चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.